वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या बरोबर धोंडगे नाना आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना नेमकं वारीबद्दल काय वाटतं.
जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. संतांच्या परंपरेच्या या महाराष्ट्रात जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचं स्थान फार मोठं आहे. वारकरी संप्रदायाच्या कलस्थानी असलेले जगद्गुरु तुकोबाराय, आज तुकोबारायांचा प्रस्थान सोहळा आहे. आपण जगद्गुरु तुकोबारायांच्या पवित्र देहूमध्ये उपस्थित आहोत. आपण बघत आहात, हजारो वारकरी, हजारो टाळकरी आज हरिनामामध्ये दंग झालेले आहेत. खरं तर म्हणजे वारकऱ्यांच्या जीवनासाठी दिवाळी हीच पंढरीची वारी आहे. आता पंढरपूरच्या दिशेने सगळेच वारकरी निघालेले आहेत आणि हा अत्यानंदाचा क्षण आहे. मला असं वाटतं ह्या भारत देशामध्ये काही जगाच्या इतिहासामध्ये वारकरी संप्रदायासारखं तत्वज्ञान नाही आणि जगद्गुरु तुकोबारायांसारखे संत नाही.
नक्कीच. कॅमेरामॅन हनुमान गोंगडीसह कृष्ण आवटे, आळंदी देवाची.
रामकृष्ण हरी. प्रत्येक वर्षी दिंडीमध्ये विणेकरीला नारळ भेटतं आणि आज आपल्या बरोबर चांदीचा विणा दिसतोय, तर त्या चांदीच्या विण्याचे नारळ भेटलेले. माऊली इकडे या, अलीकडे या. तुम्हाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी नारळ भेटले, काय भावना आहे?
नारळ भेटला म्हणजे आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराज सत्कार केलं सकाळी त्यांच्या सेवेचं फळ असतं.
अच्छा, दरवर्षी तुम्ही मंदिरात असता, दरवर्षी तुम्हाला प्रत्येकाला मानाचं नारळ असतं.
नारळ.
हे नारळाचं काय महत्व आहे?
नारळाचं महत्व म्हणजे जवळजवळ नारळ म्हणजे सगळ्याचा सत्काराचा सगळ्यात श्रेष्ठ आहे, सगळ्यात श्रेष्ठ हे नारळ आहे.
दिंडीला सुरू होताना नारळ दिलं जातं आणि जे मानाचे जेवढे विणेकरी असतात त्यांना दिलं जातं.
हो, त्यांना सर्वांना देतो.
निश्चितपणे जे मानाचे विणेकरी असतात त्या विणेकरांना इथे नारळ दिलं जातं आणि हे नारळ घेणारे अनेक संस्थांच्या तर्फे त्यांचं स्वागत केलं जातं. अशा प्रकारचे अनेक या ठिकाणी विणेकरी आहेत जे मानाचे आहेत, त्यांना ते नारळ दिलं जातं. माझ्या मागे बघताय तुम्ही, ते नारळ घेत आहेत आणि विणेकरी आता दिंडीला परमिशन भेटली किंवा दिंडीला शुभारंभ झाला असा त्याचा अर्थ होतो आणि ते दिंडेकरी आता आपल्या दिंडीमध्ये जातात आणि दिंडीला सुरुवात करतात. थोड्याच वेळामध्ये पालखी प्रस्थान या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी अगोदर ते नारळ दिले जातं दिंडीचे विणेकऱ्यांना, मानाचे विणेकरी असतात आणि ते नारळ घेऊन या ठिकाणून काही क्षणातच आपल्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. आपण ते पालखीचं प्रस्थान पाहणार आहोत.